चला शेण काढावं लागल, जनावर बसले, त्याला पाणी पाजलंय का नाही काय माहिती. दादा साऱ्या सकाळचे गावाला गेले, अजून यायना साखरपुड्यावरून. त्याला म्हणलं मी जातो साखरपुड्याला, तर अजिबात ऐकते नाही. पाटी कुठं ठेवली काय माहिती आता, त्या तिकडे ठेवली. घासही कापून आणायला लागल, पाटी तरी आणतो. पाटी कुठं तर काय कुठं. एक तर शरद एक साऱ्या सकाळचा गावामध्ये गेला तर तिकडंच बसलाय. एवढे जनावर आहे, कसं ते जनावरायचं पाहायचं ते नाही. ज्या मित्रामध्ये गेला त्या मित्रासंगच जाऊन बसायचं, अजिबात काळजी नाही. कोण बाबा आलाय का नो, कुठलाय काय माहिती.
ज्योतिष पाहणार, भविष्य पाहणार, भविष्य पाहून घ्या. बोला, ज्योतिष्य पाहून घ्या, भविष्य पाहून घ्या, ज्योतिष्य पाहून घ्या, भविष्य पाहून घ्या.
ओ बाबा इकड्या, तुम्ही भविष्य सांगा त्या काही?
हा. हा, ज्योतिष्य पाहतो, भविष्य पाहतो.
बसा ना. काही पाणी घेणार का?
हा, पाणी द्या ना.
कुठून आले तुम्ही?
उज्जैन.
एवढे लांबून?
हो.
काही जेवण बिवण झालं का नाही तुमचं?
हो, एक ठिकाणी नाश्ता केला हॉटेलला.
हा.
हो. लय ऊन लागतं हो तुमच्या का?
घ्या. हो, आमच्याकडे आता कसं आहे, यंदा काय पाऊस झाला नाही आमच्याकडं, त्याच्यामुळं काय लय हाल आहे आता.
लय त्रास. हा.
काय सांगायचं, एवढे जनावर आहे पण चारा नाही, विकत आणायला लागत आम्हाला लांबून लांबून.
बरं, काय बघायचं आहे तुमचं?
आता बघायचंय पण मग आता काय हॅलो, काय रे? हा हा घरीच. अरे लवकर ये ना, साऱ्या सकाळचं जाऊन बसलाय म्हणजे मी एकट्यानेच पाहायचे का ते जनावर? उडान टप्पू सारखा सारखा गावामध्ये हिंडतोय. अरे लग्न व्हायचंय अजून तुझं बावड्या, काय बोलत, ये लवकर घरी.
हो, माझा भाऊ आहे लहान हा.
हा.
काही कामच करीत नाही हो.
नाही.
सारखा हिंडत राहतो पोरायमध्ये.
शाळेत जातोय का तो?
अहो, काची शाळा आणि काच काय.
वय किती त्याचं वय?
वय आता त्याचं 22-23 असेल तरी.
22-23 आहे का?
हा.
काय नाही म्हणते त्यांचं?
त्याचं शरद नाव आहे, आम्ही त्याला घरी भावड्या म्हणतोय.
हां हां हां.
असं आहे.
मग रास कुंभ रास आहे त्याला.
कुंभ राशीचा हा.
हां, बरं मग मी त्याला एक देऊ का काहीतरी?
म्हणजे?
माग आहे ना द्यायला.
काय पण?
अंगठी देतो त्याला, अंगठी एक.
आणि त्यानं काय होईल?
हां, तो लगेच कामाला लागेल.
काय होईल त्यानं? कुठं?
बाहेर लागेल नाही तर घरी सुद्धा काम करेल तो.
खरं काय?
हो, तो असा बेकारवानी हिंडणार नाही.
पण मग त्याची काय गॅरंटी?
त्याची गॅरंटी मी स्वतः देऊ राहिलो ना, तुम्हाला काय करायचं त्याची?
आता तुम्ही राहायला उज्जैनला.
अहो, मी सध्या आता नाशिकमध्ये राहतो.
नाशिकला कुठं राहते?
मी पंचवटीमध्ये, रामकुंडाव.
हा का?
हो.
मग कोणती अंगठी दाखवा ना.
हे बघा काय राहतंय माहिती आहे का, तुम्हाला सांगतो.
हा.
मी आज एवढं लांबून येतो म्हणजे मी उज्जैनवरून आलेलो आहे बघा. जसं नावाचा राशीचा खडा आहे माझ्याकडे, तर तो खडा टाकून मी अंगठी बनवत असतो. हे बघा, बघा तुम्ही.
अहो, अशा अंगठ्या तर बाजारातही भेटत आहे 10-10 रुपयाला.
अहो, बाजारातलं द्या सोडून, ते नकली राहत.
मग हे कोणतं असले आता?
हे गॅरंटेड आहे.
हे कशावरून समजायचं?
कशावर म्हणजे हे तुम्हाला लोकांना काय होतं माहिती आहे का? तुम्ही आता वापरून बघा हो, वापरून बघा. जर नाही गुण आला ना तर मग मला सांगा. आम्ही उज्जैनमध्ये यांची ओम शांती करून ती बनवलेलं राहतात आम्ही.
म्हणजे सिद्ध केलेल्या अंगठ्या आहे का?
सिद्ध केलेलं अंगठा आहे.
या.
याची कोणी किंमत करू शकत नाही.
मग आता हे तुम्ही आम्हाला फुकट देणार का?
फुकट कसं काय जाते?
मग?
अहो, फुकट कसं काय जाते तुम्ही विचार करा ना.
मग आता याची किती?
याची मी गेली 21,000 रुपये.
21,000?
हो.
अहो काय बोला ते बाबा, एवढे पैसे कुठून आणायचे? एक तर आमच्याकडे पाऊस नाही, पाणी नाही.
मग आता पैसे नाही, मग आता करणार काय दादा? तिचं माझ्या घरात नाही ना पिकत. आम्हाला विधी करून ते करावं लागतं, मटेरियल आणावं लागतं, ती शांती करावं लागत त्यांची. हां, कुंभ राशीची परत ती. हां,
अहो पण एवढे पैसे नाही ना आमच्याकडे द्यायला जरा.
बरं तुम्ही किती द्याल, किती द्याल?
आता एवढे पैसे नाही, आम्हीच कर्ज बाजारी बाबा, आता काय सांगावं तुम्हाला.
नाही पण बाबा असं करू नका, तुमच्या भावाचा विषय ना चांगला होईल. अजून कर्ज होऊ द्या. ऐका, किती 10-20 हजार तुम्ही काही हे होणार नाही, पण तुमच्या भावाचे नुकसान होणार नाही ना. तुम्ही हे वापरा, महिन्यात जर तुमचा भाऊ जर नाही कामाला लागला ना तर मला सांग.
बाबा आता ही चांदीची अंगठी आहे का?
हो, चांदीची आहे पान. तुम्ही आता बाहेरून पान कशी दिसते तुम्हाला, काय वाटतं?
आणि या खाड्यावर तुम्ही आणि या अंगठीवर तुम्ही म्हणजे होम हवन यज्ञ करून सिद्ध केली अंगठी.
करून करून हो सिद्ध सिद्ध केलेली हो.
अहो पण आता एवढे पैसे द्यायचे तुम्हाला म्हणजे आता जोक नाही ना हो. 21,000 म्हणजे आम्हाला अहो घरात किराणा संपला तर लवकर कोणी उधारी सुद्धा देत नाही आम्हाला, काय सांगावा.
अहो तुम्हाला ऐका, भाऊ महत्वाचा आहे ना, भाऊ तर सुधारला पाहिजे ना.
हा
हा, आणि 10-20 हजार तुम्ही पाहू नका.
कसं झालं बाबा सांगू का तुम्हाला, माझं लग्न झालं, आता माझ्या लग्नालाच एवढा खर्च झालाय काय सांगू तुम्हाला.
हा हा.
लोकांचे पैसे गेले आम्ही, माहिती का. आता प्रत्येक जण आमच्या दारात येतंय, दर हप्त्याला 15 दिवसाला कोणी ना कोणी दारात येतच आहे, भाऊ तेवढे पैसे द्या ना. तर काय सांगावं तुम्हाला आता.
अहो तुम्ही जर अंगठी जर घेतली तुमचं कर्ज सुद्धा मिटेल.
बाबा एक काम करा ना, किती दिवसामध्ये फरक जाणवला असा?
काय एका महिन्याच्या आतच परत.
मग एक काम करा, तुम्ही ही अंगठी द्या आता, मी भावाच्या हातामध्ये घाली तुम्ही बोटामध्ये.
हा.
जर या अंगठीने फरक पडला, कुठं त्याला नोकरी लागली, काही कामाला लागला किंवा घरचे काम करायला लागला ना, तुम्हाला बोलून घेईल आणि तुम्हाला 21,000चे तुम्हाला 31,000 रुपये देऊन टाकीन तुम्हाला.
हा. बाबा मी एवढ्या उज्जैनवरून परत फोन आलो 31,000साठी इकडे येऊ का सांग?
आता तुम्ही तर म्हणले मी नाशिकमध्ये राहतोय,
पण नाशिकमध्ये मी आता किती दिवस आहे, थोडे दिवस आहे ना, हप्ताभरच आता झाला गारका मारून मला पुन्हा नाशिक जिल्ह्यात.
म्हणजे तुम्ही हप्ताभर थांबणार.
हो.
आता समजा मी 21,000ची अंगठी घेतली आणि तुम्ही मला फरक नाही जाणवला आणि तुम्हाला पाहिला काय, मी काय उज्जैनला येऊ का?
अहो इतक्या लोकांचे नावं लिहिले, इतक्या लोकांचे नंबर आहे, यांचे फोन आलेले मला बघा का फरक पडला म्हणून विचारा.
दाखवा.
काय आम्ही काय तुम्हाला लुबाडायचं काम चालवलं का हो?
एवढ्या लोकांना दिले तुम्ही?
हो बघा, हा बघा.
अहो पण आता हे पैशावाले लोक आहे सगळे.
हा कसे काय पैसे आले? अहो मजुरी करणार त्या लोकांनी सुद्धा घेतले.
आता हे तुम्हाला एवढ्या आमच्या गाई दिसत आहे, पण आता काय सांगावा, हे काही याच्यामध्ये लोकांच्या पण गाई आहे, आम्ही त्या सांभाळतोय.
हां हो मी काय तुमच्या गाय पाहायला नाही आलो, मला काही घेणं नाही त्या गायची तुमच्या.
धरा तुमची डायरी, हे तुमची अंगठी.
हां बरं 1000 2000 कमी दे बाबा.
नाही पैसेच नाही, नाही नाही नाही
हा दे बरं 15,000 घे तर दे.
नाही हो पैसेच नाही.
नाही मग जाऊ का मग?
हा मग काय
अरे बाबा आणखी जर घेतली असती भावाचं लग्न लवकर झालं असतं.
ते आहे, पण आता बाबा एवढे पैसे नाही कुठून आणायचे. तुम्हाला म्हणलं ना फरक आल्यावर मी पैसे दिले असते तुम्हाला.
पण मग तुमचा भाऊ असाच गाणं गाणं हिंडत राहील. हा ध्यानात राहू द्या, मा ध्यान येईल तुम्हाला का बाबा काय म्हणले होते म्हणून. हा
या तुम्ही.
21,000ची अंगठी काय जोक आहे का? काय बाबा बोलतो सिद्ध केली म्हणे. चाल आपल्याला शेणकूर काढून घ्यायचंय, लागल तेवढं शान पडलंय जनावर आहे माग. आईला आता हे अंगठी घालून खरंच मा भाऊ कामाला लागल का? काम करील का? त्याला लागलं आई तर खायची सवय, फिरायची सवय. त्याचंही ना एकदा लग्न करून दिलं का आपाप काम करील. कुठं या बाबा बुवायच्या ना नादी लागा त्या अंगठ्या घ्यान म्हणे सिद्ध केली अंगठी. आता सिद्ध केली का कुठून बाजारातून आणली त्याचे त्यालाच माहिती.
बाई या कांद्यांच्या गोण्या भरून ठेवल्या, हे कधीचे गेले मला म्हणून लगेच गाडी घेऊन येतो आणि अजून यांचा पत्ता नाही, कुठं दिसेना बाई. कधी येत्या काय माहिती. आता हे एवढ्या गोण्या टाकायला यांना म्हणले एखादा माणूस घेऊन या, आपल्या दोघांना काय उचलता येणार नाही. तर अजून पत्ता नाही यांच्या वाला बी. जाऊ दे आता भरून ठेवलंय ना. एक तर मधी मधी चांगला भाव भेटला आणि आता परत भाव डाऊन झाला कांद्याचा. पण जाऊ दे आता मला अडचण आहे जराशी, टाकी ते देऊन जे येतील ते येतील. एक तर ते सडकं धान्य गेले सडून, म्हणजे मग सारखं निवडा ठेवा. एक तर त्या चाळीमध्ये जागा नाही आता.
ज्योतिष पाहणार, भविष्य पाहणार. चला इकडे एक बाई दिसते, पाहतो जाऊ. ज्योतिष पाहणार, भविष्य पाहणार.
काय
ज्योतिष पाहतोय, भविष्य पाहतोय. बघायचंय का?
भविष्य पाहणार आहे का तुम्ही?
हो.
हा भविष्य पाचच होतं बाबा, लय कटाकटी चालू आहे.
अ? हा. बाई अहो तुमच्या चेहऱ्यावरूनच कळते मला का तुमचा हावभाव काय आहे आणि तुमचं काय आहे टेन्शन.
काय हा तुम्ही बरोबर ओळखलं बरं का बाबा.
ए तुम्ही बघून घ्या भविष्य.
हा हा हा
तुमच्या घरात कधी कटकटी होणार नाही, शांतता राहील, सगळीकडे चांगला आनंद आनंद राहील.
हा हा तेच ना बाबा.
हा
काय होतं माहिती का, पैसा मरणाचा येतो पण पैसा टिकत नाही.
बरोबर आहे.
मानोरा इतका चांगला आहे, दिवस आणि रात्र कष्ट करतो, एवढे पैसे येते पण पैसे जाते कुठे हेच कळत नाही नेमकं.
हो नाही बरोबर, काहीतरी त्याला मार्ग म्हणजे.
हा तरी मी मानावऱ्याला म्हणले होते पाहू आपण, पण ते म्हणते मा नाही विश्वास, हे भविष्य ज्योतिषण बाबा आणि याच्यावर काही विश्वास नाही ते. बरं बाबा त्या तिथं सावलीला येते का?
हा
लय ऊन झाले.
चला ना, चला चला चला.
हा कारण मला आहे ना लय दिवसाचं चाललंच होतं, म्हणले माई कुंडली पाहून घ्यावा, पण काच या कामाधंद्यातून टाइमच भेटत नाही हो.
नाही नाही काय करा बाई, तुम्ही सगळं पाहून घ्या आता.
हा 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 बरं चालेल
आलोय तुम्ही तर. हा मग सगळं तुमचं निवारण करून देतो. हा
चालेल चालेल. या बाई इकडे या बाबा.
हा
ह्या इडं बसा, इडं ना गारवा येतोय थोडासा.
हे सगळं तुमचंच का?
अहो लय राष्ट्राने आमच्यावालं.
हो ना.
दोन दोन ट्रॅक्टर म्हणू नका, आणि चिकूचे झाडन, आंब्याचे झाडन, 50 गाईन, मकान, कांदेन, अगं ग ते तिकडं हरभरा आणि आता ते काय सांगा त्या.
हा ना.
हा पण ते या सगळ्या याच्यातून टाइम भेटेना ना बाबा.
हा नाही बरोबर.
मग
आता काय काळजी करू नका बघा.
हा
तर योग आले. I, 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 I. तुमचं व्यवस्थित करून देतो, काय टेन्शन नाही. हा नाही काही नाही, एक ठिकाण घेतलं ना.
हा तुम्हाला काय पाणी बिणी देऊ का?
हो हो, पाणी घेतलं, सगळं घेतलं.
घेतलं का? हा हा. कुठून आले बाबा तुम्ही?
मी उज्जैनवरून आलो.
उज्जैनवरून?
हो.
बाया लईच लांबून आले आहे ना.
हं.
हां.
राहायला इकडे आहे आता पंचवटीत, हप्ताभरच आहे.
पंचवटीत म्हणजे कुठं?
रामकुंडा.
हा हा रामकुंडावर राहते का?
हो हो.
हा हा.
मी वर्षातून नाही ना एक महिना येत असतो.
हा एक महिना.
हो.
बाकीचे आखी दिवस तिकडंच पाहताय मग.
तिकडे मग उज्जैनलाच राहतो.
हा बाबा या बाय आत्ता ट्रॅक्टर घेतलाय, 8 लाखाचा आहे.
हा बर.
हा पण काय झालं, 2 दिवस चांगला चालला आणि लगेच बंद पडायला लागला.
नवं ट्रॅक्टर.
एवढ्या भारी भारी मशिनरी तुम्हाला सांगते, शेतीचं प्रत्येक अवजार आहे आमच्याकडं. हा पण आहे ना असं पैसाही थांबा ना, सुखच मिळाना कोणत्याच गोष्टीला. आता त्या दिवशी मानावऱ्याने मोटरसायकल घेतली, गेले गावामध्ये घेऊन, आणि जाता जाता फक्त कुत्रा आडवं झालं, लगेच पडले, नवऱ्याच्या पायाला लागलं.
अरे
म्हणजे या असं सुखच भेटा ना आम्हाला. तर काहीतरी ना तुम्ही आम्हाला चांगलं पहा तुमच्या पंचांगणामध्ये. हा
काय आता मला आहे ना पहिले तुमचा हात पाहू द्या अगोदर.
हा हात पाहता
तुमचा हात दाखवा. हात पाहिल्याशिवाय मला काहीच कळणार नाही.
पुस्तकात नाही कळणार.
पुस्तकाचं सांगतो पण मला आधी हात बघू द्या.
हा हा
द्या बरं तुमचा हात. बाई तुमची धनरेषा एकदम सरळ चालली हो.
हा सरळ चाली का?
हो.
हा हा.
आणि तुमचा स्वभाव आहे ना एकदम मनापासून निर्मळ आहे तुम्ही. हो.
हा बाबा कसं बोलले आता तुम्ही, बरोबर ओळखलं.
हे बघा तुमचे दुश्मन आहे ना तुमच्या जळाते जास्त.
हा हा बरोबर बरोबर
तुम्ही पुढे चालले का ते मागं वाढायचे मागे.
बरोबर सांगितलं बाबा तुम्ही, एकदम राईट.
बरोबर ना? तुम्ही लोकांनी चांगलं करायला जात्या पण लोकांना तुमचं वाईटच चित्ती द्या.
हा अहो लय वाईट स्थिती त्या. अहो तुम्हाला सांगते आमचे भाऊ बनता असे, तर या आम्ही घेतलं ना आता हे नवा ट्रॅक्टर बिक्टर, अजिबात त्यांना पावत नाही.
हा हा ना.
हा
खायला अन्न सुद्धा तुम्हाला अंगी लागत नाही.
नाही नाही अजिबात नाही. अहो तुम्हाला वाटत असेल बाबा, वाटलं तुम्ही घरात येऊन पहा, सगळं घर भरेल आहे माया बाय. काजू म्हण नका, बदाम म्हण नका, मनुके म्हण नका, पिस्ता म्हण नका, मा नवरा जे नाही ते आणून टाकीतो, पण अंगीच लागत नाही.
पण आता हे बरोबर आहे का तुम्हाला मी सांगितले?
हा
तुम्हाला का तीन वखत जेव्हा वाटत म्हणजे बरोबर आहे ना?
हा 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 जेवाय घेतलं का जेवण नाही जात.
पण तुमची भूक पळून जाते. हा असं. तर मग पहा या साहेब मग तुमचे ना सगळं करून देतो मी व्यवस्थित.
बरोबर. हा हा हा.
हां तुमच्या आईवडिलांनी तुमचं नाव काय ठेवलं मला सांगा.
माझं नाव आहे ना शांता ठेवेले बाबा.
शांत आहे का?
हा
मग कुंभ रास आहे तुम्हाला.
कुंभ आहे ना?
हो.
हा बरोबर बरोबर.
तुमची शांती करावं लागेल.
शांती करावं लागेल का?
हा.
हा हा हा.
काल सर्प शांती करावं लागेल.
काल सर्प शांती कुठं करावं लागेल?
ती उज्जैनला करावं लागेल.
म्हणजे तुमच्या इकडं?
हो, आमच्याकडे.
हा, पण आम्हाला टाइम नाही ना भेटत बाबा एवढा लांब.
अहो, तुम्हाला त्याची टायमाशी घेणं नाही, काही नाही, तुम्हाला यावं लागणार नाही, काहीच नाही.
हां. नाही का?
आम्ही फक्त तुमच्याच नावराशीचं सगळं तिथं ते करणार, शांताबाईच्या नावानंच.
हां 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 हां.
हो.
असं मग त्याच्यासाठी पैसा अडका किती काय?
पैसा अडका लागेलच ना ताई.
हा ना.
मग त्याला कमी कमी 51,000 रुपये लागतील.
51,000?
हो.
बया, फी लईच आहे हो बाबा तुमची.
मग आता फी आता बस, आता तुम्हाला सुखही पाहिजे, बरोबर आहे की नाही?
हां हां
आता तुम्हाला दुःखच चालू आहे सगळं, तुमचा पैसा टिकत नाही, तुम्हाला खाणं पिणं ते खावत नाही, तुमच्या ट्रॅक्टरचं वस्तूचं दुखणं चालू होतं लगेच, कोळंबे तयार होतात, तुमचा नवरा मोटरसायकलीवर पडला आहे की नाही, परत भाऊबंद तुम्हाला त्रास देतात, बरोबर आहे की नाही?
हां हा हा ना. हा, बरोबर बरोबर.
मग आता तुम्ही विचार करा, मग 51,000 लय का सुख लय महत्वाचं आहे तुम्हाला?
हा, म्हणजे एवढं दुःख निवारायचं म्हणल्यावर पैसे लागतीलच ना.
सांगा बरं बाई, असं आहे ना.
हा बाबा, एवढे पैसे तर आता नाही आहे, तर मग दुसरा काही पर्याय सांगा ना.
हा बरं, तुमचं वय किती मला सांगा?
वय माझं आहे 35-36.
तुमचं वय 35 आहे, बरोबर?
हां
मग आता शांती करायचं वय निघून गेलं तुमचं, तर मग दुसरा एक पर्याय आहे माझ्याकडे.
हां हां. शांती किती वयात करीत आहे?
ते 20-22च्या आत.
हां हां, 20-22च्या आत का?
हो हो.
हां, मग दुसरा पर्याय आहे ना, सांगा ना मग.
तर दुसरा एक पर्याय आहे माझ्याकडे. माझ्याकडे आहे ना राशीच्या अंगठ्या सिद्ध केलेल्या.
हं, हं. हां हां.
हो. तर मग तुम्हाला पाहिजे का काय सांगा मला.
मग दाखवा ना बाबा.
दाखवायला दाखवतो, दाखवायचं नाही काही प्रॉब्लेम, तुम्ही पाहायचं बदलचं नाही काही.
हां. हं.
मग तुमचं कसं आहे, तुम्हाला गुणाशी घेणं आहे का काय आहे? ये बा पाहून घ्या.
हां.
ये बा ही एक आहे, काही प्रॉब्लेम नाही. हां, ये बा ही एक आहे,
हं.
दाखवते. हां पहा.
हं. मग बाबा, या अंगठ्यानी काय होईल मग?
हां, ये बा ही. हां बोला. अहो, याच्यात तुमच्या सगळ्या घरादारात शांतता राहील, पैसा टिकेल, सगळं होईल.
हां, होईल ना पण नक्की?
हो हो हो.
हं. मग या अंगठ्या केवढ्याच्या?
तुमची रास कुंभ आहे ना, म्हणजे कुंभ राशीची अंगठी आहे.
हां. कोणची ही का?
हो.
हां हां हां.
तर ही 11,000 बसेल तुम्हाला.
मग मला ही घ्यावं लागेल का?
हो, हे घ्यावं लागेल.
हां, असं. किती हजार?
11,000. 11.
11,000?
हो हो.
मग काही कमी नाही होणार का या अंगठी?
नाही, कमी नाही होणार.
नाही?
या अंगठी बनवायला आहे ना त्याला खर्च येतो, तिकडे ओमन करावं लागतं, त्याला नवीन नवीन वस्तू आणावं लागत्या, मग त्याला पैसे लागत्या.
हा ना.
ते काय एवढं सोपं आहे का हो बाई, सांगा तुम्ही? हां
हां, असं. म्हणजे एवढा खर्च येतो याला बनवायसाठी?
हो. आणि मग
हां, नाही जाऊ द्या, गेले तर गेले 11,000, मी घेऊनच टाकीते. कारण काय, आमच्या जीवापेक्षा आणि आमच्या संसारापेक्षा काय ते लय अप्रूप आहे का?
हा नाही बरोबर बाई.
हां हां हं.
ही अंगठी तुम्ही बोटात घाला, 8 दिवसात तुम्ही मला फोन करून सांगशाल का बाबा का खरंच फरक पडत चालला आम्हाला म्हणून.
हां. हं. हा ना.
हो, तुमचा पैसा पैशाला लागेल, तुमचा माणसं त्रास देणार नाही, तुम्हाला सुख शांती भेटेल, तुमचे वाहन आहे ना एकदम बनाट चालतील.
हां. हा.
हो.
नाही नाही बाबा, मग थांबा, मी ना आणतेच पैसे घरातून बरं का, मला ही अंगठी घेऊ द्याच आता. हां हां हां.
हा हा, घ्या मग घ्या. या लवकर पटक्यान, मला दुसरं परत टाइमपास नका करू.
बरं बरं. हां, नाही नाही बाबा, मी आलेच 5च मिनिटात.
हो. शांता कुंभरास. बरं चला, एक अंगठी 11,000.
बाबा.
हा बोला.
या बा, 11,000 रुपये आणले मी.
हा
हा, वाटलं ते ना तुम्ही ना मोजून घ्या, मी ना मोजेले.
हा हा.
हा.
बर.
11 आहे बरं का.
हो चालेल चालेल.
मोजून घ्या.
हो, म्हणजे जाऊ बाई, पैसे कोणी कमी देत नाही मला. एक 4 2 8 9 10 1 11 12 13, काही 500 100चे आहे ना. हा होत चला.
हा. बाबा, मग ही अंगठी दिवसभर हातातच घालायची का कधी घालायची कधी काढून ठेवायची?
हा, हे बघा काय करायचं, ही अंगठी दिवसभर दुधात भिजत घालायची.
हा हा. दुधात. हा हा.
संध्याकाळी रात्री 12च्या पुढं जे करंगुळी शेजाराचं बोट आहे ना, उजव्या हातातलं, त्या बोटात रात्री 12 वाजता ती अंगठी घालून घ्यायची.
हा हा, ये बोट. हा हा हा, रात्रीचे 12 वाजता.
हो हो.
हा हा
त्याच्यावर परत ती काढायची नाही, काहीच नाही.
हा हा
हां, लगेच मला तुम्ही 8 दिवस नंबर, माझा नंबर घ्या आणि मला कॉल करशाल तुम्ही लगेच.
हा. आणि मग ती बोटातच ठेवायची ना?
बोटाने ठेवायची, काढायची नाही. नाही काढायची नाही.
हा, बरं बरं. हा हा, चालेल चालेल.
हां, चला येऊ मग.
तुमचा फोन नंबर देऊन जा.
बरं आता नंबर आहे त्याचा, याच्यात सगळा माझा पत्ता आहे, याच्यात फोन नंबर आहे, याच्यात अंगठी कशी घालायची, काय काय हे सांगेल सगळं लिहिल राहतं याच्यात.
हा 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 हा, बरं.
हां
हा, या काय लिहिलेलं आहे सगळं.
हो.
या बा.
हे बघून घ्या.
हा.
हां, चलो मग आता.
हं. हा, या बाबा मग.
हो,
थांबा बाबा, दर्शन घेऊ द्या.
थांबा थांबा, घ्या घ्या. सुखात राहो. इकडे एका दोन वस्ती आहे का?
हा, आहे ना आहे ना, इकडं मळ्यात मस्त 2-4 घर आहे. ते भास्कर नानाचं घर आहे, ते दगडू तात्याचं घर आहे.
हां, हो का?
हा.
बरं, असं जाता येईल का?
हा, या बाय बाबा, असं जा तुम्ही, सरळ रस्ता आहे पा पुढं.
काय हो का? बरं.
हा, थोडे पुढे गेले का असे घुसले का लगेच तुम्हाला घर दिसल.
हो, बरं, फोन करा मला.
हा हा.
हा.
बाई बरं झालं या बाबांनी अंगठी दिली, बरं देवासारखा बाबा धावून आला. आता तो म्हणलाय ना सगळं तुम्हाला फरक पडेल, तुमच्या घरात सुख शांती समृद्धी नांदेल, बरं होईल रे बाबा, तो हाताला यश येवो. चला आता ये येत्या कवा येत्या काय नाही बाई, ते कांदे भरून घेते.
बाई कांदे संपले. या शांता काकूचे इकडं आहे कांदे, एक टब्बर घेऊनच जाते आता.
बाई यांचा अजून पत्ता नाही, कधी येते काय नाही बाई गाडी. हां मला म्हण मी आलो लगेच अर्ध्या तासामध्ये, काय कवाची जाऊन बसला बाई माणूस. या बाई या गोण्या काय एवढ्या सुईच्या शिवल्या नाही यांनी, आणि मला लय काय करते, स्वतःचं काम तर अजिबात पटत नाही मला.
ओ शांत काकू, काय गणगण चालली तुमची?
काय ग मंगलताई?
अगं बाई म्हटले कांदे घ्यायला आले होते का?
हां कांद्यांच्या ना गोण्या शिवून घेतल्या.
अगं पाहि ना, 2-4 भेटले तरी बाजूले.
आता हे बाई 2-4 म्हणलं ना मग परत एखादी गोण फोडायला लागेल. आणि तुला माहिती आहे तो तुमचे ते आले ना काका, मग ते तुला माहिती आहे, मग भुनभुन करीत बसतील मला, म्हणशील गोण शिवेल होती का आला हे केली.
हां
बरं पाहू घरात असले तर देईल मग तुला ते पडीमध्ये.
हां
हां देईल तुला मी टब्बर देईल आवर, तुला माहिती आहे ना मी दरवर्षी देते. बाई कांदे एवढे सोन्यासारखे तुला सांगते, पण काय आहे शेतकऱ्याच्या मालाला आहे ना कधीच भाव राहत नाही, आणि जेव्हा माल निघून जातो मग भाव येतो. आता या बाय तो काकानी पाय किती गोण्या शिवून ठेवल्या,
एवढे गोण्या भरल्या?
मग जवळजवळ मला वाटतं 150 एक गोणे.
हा ना, बरेचसेच गोण्या झाले.
हा मग अजून एक चाळ आहे ना ती जराशी सडेले, ते पडेले कांदे.
पण सडके कांदे नको देऊ मला.
सडके नाही देणार बाई तुला, नाही देणार का तुला, त्या तिकडे घरातले दिले आवर.
हां चांगलेच दे, देणार असेल तर, नाही तर काय देऊ नको.
हा तेच ना, नाही नाही चांगली दिल आवर.
हा तर अंगठी लय भारी घातली ग तो.
हा अंगठी भारी म्हणजे ती का काही साधी सोपी अंगठी नाही बाई.
काय ग?
अगं बाई तो एक ज्योतिष आला होता भविष्य सांगणारा, असंच मी इकडं कांद्यांच्या गोण्या हे करीत होते तेवढ्यात आला. मग आता तुला माहितच आहे आमचं दुःख, ये माला टालाला भाव नाही, वरून ते ट्रॅक्टर कायम बिघडत राहतो आणि आमच्या दोघा नवरा बायकोंच्या कटाकटी चालत राहत्या. मग त्याला सांगितलं म्या, बाबा असं असं आहे.
हा ते तर आहे. हां
मग आम्ही त्या तिकडं बसलो गडीवर सावलीला. मग तो म्हण मला 11,000 रुपये द्या, त्यांनी ही अंगठी दिली.
मग तो 11,000 रुपये दिले त्याला?
हा तो म्हणा 8 दिवसात तुम्हाला फरक पडेल म्हणा.
अगं बाई तुला काय वाटत का नाही ग?
काय ग?
हा 11,000 कमवायला किती दिवस जाते?
नाही ना, आपल्याला सुख भेटल्यावर त्याच्या पुढं 11,000 काय, 11,000च काय घेऊन बसली एवढं मग.
अगं बाई फसवणारे लोक आले आता असे, नाही विश्वास ठेवायचे दारावर कुणी आलं तरी.
नाही नाही त्या बाबांनी मला डायरेक्ट त्याचा पत्ता, त्याचा फोन नंबर सगळं मला त्यांनी लिहून दिलं. मला म्हण तुम्हाला नाही फरक पडला ना लगेच तुम्ही 8 दिवसांनी फोन करशाल म्हणा.
अगं काकू, मा माहेरी पण असाच एक बाबा आला होता, 4.5 लाखाचा घोटाळा केला त्यांनी.
हां काय सांगती?
मग
मग तू पाहिलं का त्या बाबाला?
अहो काकू, माझ्या आईबापांनी त्यांचं ना वर्णन सांगितलंय मला, असं कोणी बाबा दारावर आला ना तर त्याच्याकडून काही घेऊ नको आणि पोलिसांना पहिला फोन करत जाय.
हां हा ना हा का ग मंगल, कसा होता ग तो बाबा?
हां काळा सावळा आहे आणि रुद्राक्षाची माळ आहे गळ्यामध्ये आणि ऑरेंज कलरचं आहे ना ते असं पट्टा बांधले डोक्याला.
हा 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 शाल बांधेले बरोबर, या असं थोडा बुटकस आहे ना.
हा शाल बांधलेली. हा 4 फुटाचं आहे.
बाई.
तोच माणूस होता का ग?
अगं तसाच होता ना बाई, असा बुट गेला असा होता, काळ गेला. आणि तू म्हणती ना ते नारंगी बांधेल होतं आणि गळ्यात माळा होत्या अशा मोठ्या मोठ्या टबुऱ्या मान्यांच्या.
तो बाबा आहे ना असं पटवून सांगतो ना का त्याच्यावर लगेच विश्वास पटवतो माणसाला.
हा.
गावातून माहिती करून आपल्याला सांगतो.
अगं मलाही तेच सांगितलं ना बाई, मला त्यांनी ना सगळं सांगितलं, तुमच्या घरात काय काय कटकटी होत्या, किती पैसा येतो, किती बाहेर जातो, तुमचा नवरा काय काम करतो, तुम्हाला किती शेती आहे, सगळं ना बाई सांगितलं त्यांनी मला बरोबर. हा.
बापरे काकू.
आणि मला म्हण तुम्हाला 8 दिवसात गुण नाही आला ना मग तुम्ही मला फोन करा म्हणा. आणि म्हणून ही अंगठी दिली आणि मग मी त्याला 11,000 रुपये दिले या अंगठीचे.
बाई काकू, तू एवढी हुशार दिसायला दिसती, मग तू कशी काय फसली ग?
हा हा. बाई काय माहीत आता, मी म्हणले आलाय बाबा मग पावा आपलं घरातल्या कटाकटी तरी कमी होती. बाई अगं मानावऱ्याला माहीत नाही ते दुधाचे पैसे ना काही मी ना तांदळाच्या डब्यात ठेवले होते आणि ते पैसे मी त्या बाबाला दिले ग.
बाई काकू, माझ्या माहेरच्या लोकांना मोकर लुटले आणि या गावात आले, आता इकडे कोणाला लुटले आणि कोणाला नाही काय माहिती.
हा. कोणाच गेला पैसे घेऊन एवढे 11,000 रुपये. चाल बाई, तो काही जास्त लांब जायला नसल, त्या भास्कर तात्याच्या मळ्यातच असल. आता आहे ना तिथं जाऊच आपण. चाल येते का महासंग?
चल चल लवकर.
हा चाल बाई, आता काय मानावर आला तर लय बडबड करीत बाई.